श्रीराम जय राम जय जय राम. सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रम भ कुलकर्णी. या श्री रामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक एकवीस जुलै. आजचे बोधवचन. इतर साधनांनी लवकर साधल्यासारखे वाटेल, पण ते तात्पुरते असते. नामाने थोडा उशीर लागेल, पण जे साधेल ते कायमचे साधेल, कारण नामाने मुळापासून सुधारणा होते. श्रीराम. सह यज्ञाः प्रजाः सृष्ट्वा पुरोवाच प्रजापतिः अनेन प्रसविष्यध्वम् एषवोस्त्विष्टका मधुक. देवान भावयतानेन ते देवा भावयन्तु वः. परस्परं भावयन्तः श्रेयः परमवाप्स्यथ. अर्थात यज्ञासह ब्रह्मदेवाने प्रजा उत्पन्न केली. यज्ञाने अभ्युदय करावा, तुमच्या इच्छा पूर्ण व्हाव्यात. यज्ञाने देवांना संतुष्ट करा व देव तुम्हाला संतुष्ट करतील. यज्ञाने परस्परांना संतुष्ट करा व कल्याण साधून घ्या. हा कर्मलोक आहे, म्हणून कर्मफळाची इच्छा करणारे लोक देवतांची यज्ञादी उपासना करतात, कारण मनुष्यलोकी कर्माची सिद्धी लवकर मिळते. सिद्धिर्भवती कर्मजा. पण कर्मफळाने कर्मबंध निर्माण होतो. फळ मिळते पण ईश्वर दुरावतो. भगवंतही कर्माशिवाय राहू शकत नाही. सर्व विश्वाचा तो कर्ता आहे, पण न मे कर्माणि लिंपंती न मे कर्मफले स्पृहा. भगवंताला फळाची इच्छा नाही, म्हणून त्याला कर्म बंधनकारक होत नाही. हा निष्काम कर्मयोग साधणे फार कठीण. जो तो काम्यकर्मावर तुटून पडतो. पुत्रार्थी लभते पुत्रान धनार्थी लभते धनम अशी प्रलोभने दाखवणाऱ्या व्रते, पारायणे, यज्ञयागादी क्रिया खूप कष्टाने माणूस करतो. इष्टफलप्राप्तीनंतर देवाला विसरतो. म्हणून भगवंत सांगतात की त्रैगुण्य विषया वेदाः निस्त्रैगुण्यो भवार्जुन. वेद त्रिगुणात्मक आहेत. फलप्राप्तीसाठी वेद यज्ञकर्माचा पुरस्कार करतात आणि ईश्वर प्राप्ती ही गुणातीत साधकालाच शक्य आहे. वेद भगवंताला जाणू शकत नाहीत. नेती नेती म्हणून वेद मौन पाळतात. वेद ब्रह्मापर्यंत नेऊ शकत नाहीत. ते ओंकारापर्यंत म्हणजे नामापर्यंत नेऊ शकतात. वेदांचा प्रारंभ ओंकाराने होतो. नामात रंगून गेलेल्या तुकारामासारख्या संतांनाच वेदांचा खरा अर्थ कळला. मग वेदविहित कर्मे टाळून नाममंत्राने Sadhana करणे सुलभ आहे. वेदांचा अधिकारही सर्वांना नाही. ज्ञानमार्ग हा विहंगम मार्ग पंडितांचा आहे. निष्काम कर्मयोगाचे आचरण करणे कठीण आहे, कारण गहना कर्मणो गतिः असे त्याचे वर्णन आहे. साकांक्ष कर्माने फलप्राप्ती होते, पण यांती देवव्रता देवान पितृन यांती पितृव्रताः भूतानी यांती भूतेज्या यांती मधाजिनोपि माम. देवपितरांची आराधना करणारे त्या त्या लोकात जातात. भगवंताची उपासना करणारे त्यालाच येऊन मिळतात. सर्व यज्ञांचा फलाभोक्ता भगवंतच आहे, पण अज्ञानाने ते लोक साधनेपासून ढळतात व इतर देवतांच्या नादाने भगवंताला मुकतात. म्हणून इतर साधनांनी साधल्यासारखे वाटेल, पण ते तात्पुरते असते. भगवंत प्राप्ती हे परमध्येय आहे. ते त्याच्या नामस्मरणानेच साधेल. ज्याचे स्मरण करावयाचे त्याला ओळखायला हवे. सद्गुरूकडून नाम मिळते तेव्हा त्या नामाबरोबर भगवंत स्वरूपाची ओळखही मिळते. namsmaran आणि स्वरूपज्ञान बरोबर चालल्यावर Sadhana फलद्रूप होते. स्वतःच्या मनाने नाम घेतले तरी काम होणारच, कारण सामान्य साधकासाठी साधू संतांनी नाममंत्र सिद्ध करून ठेवला आहे. तसे नाम घेता घेता श्री गुरूंची भेट होईल आणि साधकाच्या अहंभावाचा संपूर्ण नाश करून त्याला ब्रह्मरूप करतील. ज्ञान, कर्म, ध्यान या अनेक मार्गांचा अंतिम टप्पा ओंकार या नामापर्यंतच आहे. वारीने कुठूनही आले तरी दर्शन वारीतूनच मिळते.
त्याप्रमाणे कोणत्याही साधकाचे ब्रह्मज्ञान ओंकाराच्या बारीतूनच मिळणार. नामसाधक इतर सर्व मार्ग टाकून त्या बारीतच उभा असतो. तिथपर्यंत येताना इतर मार्गातील क्षुद्र सिद्धीचा अडथळा तो टाळू शकतो. म्हणून नामाने साधेल ते कायमचे साधेल, अगदी मुळापासून सुधारणा होईल. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.